तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास वाल्हेरी बसचा भीषण अपघात झाला. विद्यार्थ्यांनी भरलेली बस पलटी झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातात बसमधील अंदाजे ऐंशी विद्यार्थ्यांपैकी तब्बल सत्तर विद्यार्थी जखमी झाले असून त्यांना मुकामार आणि किरकोळ दुखापत झाली, तर तीन विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
वाल्हेरी गावातून येत होतो. ड्रायव्हर ड्रायव्हर होते ना, त्यांनी पिलेलं होतं. भवर या गावाजवळ, भवरच्या पुढे ते तिथं पलटणार जागा असा पण नव्हता, पण ते पिलेले होते ना, त्यामुळे त्यांनी हे फिरवून दिलं होतं ना, मग त्यामुळे तिथं खड्डा होता ना, तिथं चालले गेले आणि बऱ्याच मुली मुला मुलींना दुखापत झाली. आणि
साधारण साधारण बसमध्ये किती विद्यार्थिनी विद्यार्थी होते बरं?
असेल दीडशेपर्यंत, दीडशे शंभर किलो असं होते.
किती?
नाही मावत ना तरी जास्त मावून आणतात ते, दुसरी बस नाही सोडत ना ते. आणि बस पण पूर्ण खटारा असते, चांगली नव्हती ती बस. आणि ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कंडक्टर ते सगळे दारू पितात. त्यांना सांगायचं की मी सांगते त्यांना की तसं नस नाही, तसं नाही करायला पाहिजे असं. दारू पिऊन कोणी, त्यांना माहिती आहे ना, मुलं मुली शाळेला जात आहेत तर दारू का बरं प्याय प्यायचं त्यांना.
आम्ही येत होते, रस्त्यात होते, तर तिथं भवरच्या तिथं रस्त्यावरच पुढे पण नाही गाडी होती, मागे पण नाही गाडी होती, पण ड्रायव्हरने दारू पिलेला होता. मग त्याने ना एकाच हाताने स्टेरिंग धरलं होतं त्याने, एक हात खिडकीवर होतं. मग त्याने त्याला आता कसं काय झा आपलं हे एकाच हाताने स्टेरिंग धरलं म्हणून एका बाजूला आपलं हे बस ना तर पलटी करून दिली त्याने. मग सगळे ना एकाच बाजूला होऊन गेले होते. मग डाय कंडक्टरने पण नाही काढले मुलांना, ड्रायव्हरने पण नाही, म्हणजे पोरं होते ना, त्याने मुलांना मुलींना काढले.
एम एच शून्य सहा एस शहाऐंशी एकसष्ट ही बस वाल्हेरीहून विद्यार्थ्यांना घेऊन तळोद्याच्या दिशेनं येत असताना भवर गावाजवळ अपघातग्रस्त झाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासनानं तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केलं. सुरुवातीला तीस ते पस्तीस विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती होती, मात्र तळोदा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीनंतर हा आकडा सत्तर वर पोहोचला.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्याला सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी चा अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुली जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाच्या वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा.
दरम्यान त्वरित उपचार सुरू करून जखमी विद्यार्थ्यांना तातडीनं उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून डॉक्टरांच्या पथकाकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तीन विद्यार्थ्यांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर अपघाताची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींची विचारपूस केली. त्यांच्यासोबत स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी आणि कलावती फाउंडेशनचे संचालक योगेश मराठे यांनी देखील बचाव कार्यात सहभाग घेतला. या घटनेनंतर तळोदा उपजिल्हा रुग्णालयाबाहेर पालक आणि नातेवाईकांची मोठी गर्दी बघायला मिळाली. शासनानं त्वरित कारवाई केल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली. तर अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. पोलीस तपास करत असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी बस चालक आणि वाहतूक विभागानं अधिक काळजी घेणं आवश्यक असल्याचं मत यावेळी पालक आणि नागरिकांकडून व्यक्त करण्यात आलंय. Bureau report, Lumbini news, Taloda.